बघ किती छान आहे ना. हंबा बघायचा आधी आम्हाला हंबा. ते बघ हंबा. Hello friends, hello friends म्हण. कुठे आहे आम्ही? बघ बरं, बघ बरं ऊस कसा आहे. हा हा, पुढे बघायचं. हंबा, हंबा पुढे. हे बघ, हे बघ, बघ. पाऊस येणार नाही का? येईल. तो हंबा पुढे हाय रे, हंबा बसले. हंबा बघायचं पुढे. पळत जायचं नाही बरं. चल बा, त्याला हंबा पकडायचा आहे धरून. चल ये. चला हंबा. वेदांत, हळूहळू चलायचं हा. चला. हा, आपण जाऊ आता तिकडे हा. कस बसले बघ म्हैस. हा बघ बरं हंबा कसा आहे, बघ बरं, बघ बरं. हंबा बसले ना, बघ बरं. एक हंबा इथं आहे, एक हंबा इथं आहे. बघ किती मस्त आहे. हॅलो, बघ बरं ऊस किती मस्त आले हा ना, किती मस्त ऊस आहे. जाऊ नको तिकडे, मारते म्हैस ते, म्हैस मारते. हो, फुलं फुलं बघ बरं, फुलं कसं बघ बरं. हे बघ इथं फुलाचे झाड किती छान. आता बघ कारले, कारल्याकडे जायचं आपल्याला. तो तिकडं कारले हे करायचं आहे. वेदांत इकडे. चिंचेचं झाड किती मस्त आहे. कारले, कारले लावले किती मस्त, किती छान छान आले. हां, तिकडून नको जाऊ, इकडून जा ना, इकडून जा असं. हंबा, हंबा. वेदांत, म्हैस मारतीये. ए, कुठं जायचं तुला? त्या हंबाकडे नाही जायचं, मारते ते हंबा. ते बघ, ते बघ, मारते बाळ, म्हैस मारते ते, मारते ते बघ, ते बघ. हा, मारते म्हैस. बाळ चल तिकडे जाऊ, आजीकडे जाऊ, चल चल. चला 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 चला, गाय बघायचे, चला. बी कशाच आहे?
हे बघ कसला हंबा आहे. आंबा नाही, हंबा बघायचा आम्हाला. हे हंबा लय आवडते हंबा. बघ. किती छान आलं बघ हे कारले. बघ बघ बघ. हॅलो फ्रेंड्स, कारले बघ किती मस्त आले इथं. हे बघा लावले कारले तसे. हे ऊस. कारले कारले किती मस्त लागत कारले. चप्पल घेऊन ये जा, घेऊन ये चप्पल जा. हे कारले बघ किती मस्त आहेत बघ बघ कारले, भोपळा, ऊस, आंबे, मँगो. हे बघा आंब्याचं झाड. हे बघा समर्थ कसे येते. चिखल झाले पाऊस पडल्यामुळे जास्तच, त्याच्यामुळे चिखलात यायचं काही नाही. आज जरा ऊन पडल्यामुळे आले शेताकडे, म्हणलं फिरावं थोडं. हे कारले बघा, ऊस, आंबे. हे बघा आंबे. मँगो खायचे का तुला? जा मँगो मँगो आजीकडे जा, पुढे जा, ते मँगो पडले जा. पाडं पूर्ण भरपूर पाडं पडल्यात बघा. हेच आणलं नाही की पण काय बी. हा घ्या घ्या मँगो घ्या. पावसामुळे लई आंबे पडल्यात खाली. आरुषी हा घेते घेते. हो का इकडं पडल्यात, घ्या. हो का इकडं. हा चांगली तिकडं लई पडल्यात चांगली. तर फक्त पावसामुळे लई पडल्यात आंबे. तेव्हा नाही नाही नासकी नाही, लई आई लई पडला तिकडं जास्त इथं. हो इकडं किती लई पडल्यात बघा. काहीच नाही, हे नाही की घ्यायला पण. हां खरा.